नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. rakshabandhan म्हणजे भावा बहिणीचा सण आणि खरं तर हा सण प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा असतो. काही ठिकाणी भाऊ बहीण साजरे करतात, काही बहिणी बहिणी, काही भाऊ भाऊ. खरं तर रक्षा हे खूप महत्त्वाचं असतं. आत्ता माझ्यासोबत ऋषिकेश, तुम्हा सर्वांचा लाडका म्हणजे सुमित आहे. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you.
आणि मला आज जेवढं कळलंय, आज भरपूर जणी येणार आहेत आणि तुला राख्या बांधणार आहेत. सो काय एक्झॅक्टली रक्षाबंधनाचा सीन आम्हाला मालिकेत पाहायला मिळेल?
हा खूप मोठा ट्विस्ट आहे. एक अशी घटना घडते ज्याच्यामुळं हा प्रसंग घडतोय आता आमच्या सिरियलमध्ये. सो तो ट्विस्ट काय असणार आहे हे तुम्हाला लवकरच बघायला मिळेल आणि तुम्ही तो नक्की बघा.
पण तुझी बहीण जी ऑनस्क्रीन आहे खरं तर शर्वरी, ती आज आम्हाला इथे कुठेच दिसत नाही. एवढा मोठा रक्षाबंधनाचा सण आणि तीच नाहीये. सो काय गुपित आहे नेमकं?
तोच एक ट्विस्ट आहे. ती का नाही आहे, कशामुळे नाही आहे ते तुम्हाला कळेलच. पण शर्वरीला आज खरंच खूप मिस करतो इथे, कारण शरू आणि माझं, मी शरूच म्हणतो तिला, कधी कधी शर्या म्हणून हाक मारतो. तर माझं आणि तिचं बॉन्डिंग अगदीच बहीण भावासारखं झालं आहे. म्हणजे ॲज अ सुमित आणि भक्तीसुद्धा. हां, म्हणजे मी तिला म्हणजे शी is a bro, मी तिला भावा म्हणून हाक मारतो. सो त्यामुळं तिला आज खूप मिस करतो मी इथे.
पण खरं तर तू म्हणालास तसं की इथे येऊन भाऊ बहिणी झाली आणि इथेच सेटवरच बरीच नाती बनतात.
हो.
पण खरं तर फक्त शर्वरीच तुमच्या सेटमध्ये तुझी लाडकी आहे का आणखीन असं कोणी आहे जे खूप लाडका आहे किंवा बहीण भावाचं नातं आणखीन कोणासोबत जास्त जमलंय?
प्रतीक्षाला मी पण ब्रो म्हणून हाक मारतो, ती मला ब्रो म्हणून हाक मारते. सो एक आहे ते बॉन्डिंग. कारण प्रतीक्षाच्या आईशी माझं खूप चांगलं बॉन्डिंग झालं सुरुवातीला, प्रतीक्षाच्याही आधी, कारण प्रतीक्षाने व्हिडिओ कॉल करून दिला होता. सो त्या माझ्याशी बोलल्या आणि मग ते तसं बॉन्डिंग होत गेलं. सो आणि आमचं एकमेकांना समजणं आहे ते खूप चांगल्या पद्धतीचं होतं माझं असेल. अदरवाईज बाकी सेटवरचे सगळेच आहेत ज्यांच्यासोबत खूप चांगलं बनतं माझं.
पण सुमितला खऱ्या आयुष्यात किती बहिणी आहेत आणि ह्या रक्षाबंधनला सुमित काय मिस करणार आहे सगळ्यात जास्त?
नाही, मी अजून माहीत नाही मी हे मिस करेन का नाही, पण जर मला सुट्टी मिळाली तर मी काहीच मिस करणार नाही, आणि जर केलंच तर मी माझ्या सहाही बहिणींना खूप मिस करेन.
तुला 6 बहिणी आहेत.
मला 2 सख्या बहिणी आहेत, बाकीचे कझन्स आहेत, चुलत बहिणी आहेत 4.
पण सख्या बहिणींच्या निमित्त मी तुला विचारते, कारण प्रत्येकाशी एक वेगळा बॉन्ड होतो. दोन्ही बहिणींमधली पण जास्त त्रास देणारी आणि लाडकी असं कोण आहे?
माझ्या दोघीही खूप लाडक्या आहेत, पण जिच्या म्हणतो ना की जिच्यामुळे आज मी इथं आहे ती माझी बहीण गौरी. तर तिने मला खूप सपोर्ट केला, खूप पाठिंबा दिला मला इथंपर्यंत पोहोचण्यासाठी. सो ती आहे, ती खूप समजूतदार आहे. आमच्या तिघांमध्ये ती खूप समजूतदार आहे. म्हणजे लहान असूनसुद्धा मी असं नाही म्हणणार की ती लहान असूनसुद्धा अगदी मोठी बहीण असल्यासारखं ती असते आणि सगळ्यांना सांभाळून घेते आम्हा दोघांनाही.
पण तिघांमध्ये जास्त खोडकर कोण आहे? तू म्हणाला समजून घेणं ठीक आहे, पण तू मोठा भाऊ असलास तरी पण समजूतदार.
मी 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 आणि माझी छोटी बहीण कोमल.
पण सगळ्यात जास्त म्हणताना भावा बहिणीचं सगळ्यात जास्त शेअरिंग कोणाशी होतं, गौरीशी की आणखीन दुसऱ्या बहिणी?
धनश्री म्हणून माझी चुलत बहीण आहे, सो तिच्यासोबत ऑलमोस्ट सगळं शेअर करतो मी. येस.
पण या रक्षाबंधनाला तू जाणार आहेस, प्रॉमिस केलंय?
प्रॉमिस नाही केलं, कारण त्यांना माहिती आहे मी कुठल्या सिच्युएशनमध्ये मी शूट करतोय. सो कदाचित बघूया, जर सुट्टी मिळाली तर नक्की जाईन मी.
लहानपणीची एखादी अशी आठवण ती तुला आत्ता पटकन आठवेल आणि शेअर करावीशी वाटेल.
आठवण अशी नाही, पण लहानपणी मला आठवतं त्यांना ओवाळणी टाकण्यासाठी मी महिनाभर आधी प्रोसेस करायचो की ते पैसे जमवावेत वगैरे, कारण ते मी कधीच आईवडिलांकडून घेतलेत वगैरे असं काही नाही. मी कधी मग आजी आमची बाजारात जायची, सो तिच्या पाट्या असायच्या, टोकऱ्या, फळभाज्या, भाज्या वगैरे त्या सगळ्या घेऊन मग मी बाजारात जायचो, त्यावेळेस ती पैसे द्यायची, किंवा आजोबा त्यांचं काही काम केलं की ते पैसे. सो अशा प्रकारे ते पैसे जमा करून मी त्यांना ओवाळणी द्यायचो.
आत्ताचंही rakshabandhan तुझ्यासाठी अशीच खास असेल आणि माझ्या मते सुट्टी मिळेल आणि ते rakshabandhan सेलिब्रेट करशील अशी आशा व्यक्त करते. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much. Yes.